लाडकी बहीण योजना या योजनेविषयी खूप महत्त्वाची अपडेट समोर येत आहे आणि बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये ज्यांना ज्यांना पैसे आले नाही किंबहुना ज्यांना पैसे आले पण अशा माता भगिनींच्या मनामध्ये एक कॉमन प्रश्न आहे की माझा फॉर्म रिजेक्ट तर होणार नाही, माझा फॉर्म रिजेक्ट तर होणार नाही, अशा प्रकारची भीती आपण त्याला म्हणूया त्यांच्या मनामध्ये आहे. पण आता याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू जसं गव्हर्नमेंट म्हणत आहे की आम्ही सरसकट पडताळणी करीत नाही आणि दुसरी बाजू त्या पडताळणीमध्ये माझा नंबर तर लागणार नाही अशा प्रकारची जी काही भीतीचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये माझा फॉर्म जर रिजेक्ट झाला तर मला जे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे मानधन मिळत आहे तर ते मानधन उद्या बंद तर होणार नाही, अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी बऱ्याचशा काही गोष्टी बोलणार आहे आणि लक्षात ठेवा, एक खूप महत्त्वाची गोष्ट ही पण आहे की सरकारने पण काही गोष्टींचा विचार करायला पाहिजे, कारण की आता सध्या तुर्तास माझ्या मते नक्कीच जे आहे या फॉर्मच्या बाबतीत बॅकएंडला काही गोष्टी चालू असतील तर त्यामुळे मुद्दामून हा व्हिडिओ करतो आहे, बनवत आहे मी. म्हणजे लक्षात ठेवा, रिजेक्टेड जर का फॉर्म झाला तर उद्या आपल्याला पैसे मिळणार नाहीत, तर त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी खास करून जे आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे की बाबा 2 कोटी 34 लाख लाभार्थी आणि आता तर लाभार्थ्यांची संख्या वाढलेलीच आहे, खूप लाभार्थ्यांची संख्या वाढलेली, म्हणजे 2 कोटी जवळपास 46 जवळपास 2.5 कोटीच्या वरती संख्या गेलेली, त्यापैकी किती लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाभ अपात्र होणार आहेत. आता त्याच्यामध्ये पण दोन कंडिशन आहेत. पहिली कंडिशन काय की बघा, घाई गडबडीमध्ये जे काय आहे काही लाभार्थ्यांना जे आहे लाभ जे आहे त्यांनी पटपट पटपट त्यांनी जे काय केलं की ठरवण्यात नाही आलं त्यांना, म्हणजे त्यावेळेस निवडणुकीचा कालखंड होता आणि दर फॉर्म ज्यांनी फॉर्म भरला त्याला लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी केलं. दुसरी कंडिशन अशी आहे की पात्र नसून देखील काही श्रीमंत घरातल्या जे काही श्रीमंत म्हणजे इन the sense की ज्या लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रानुसार या योजनेच्या लाभार्थी नाहीत अशा पण माता भगिनींनी फॉर्म भरले आणि एकंदरीत यामुळे जे आहे सरकारच्या येणाऱ्या टायमामध्ये तिजोरीवर बोजा पडतो की काय किंवा त्याच्यावर आणखी जास्त लोड येतो की काय, त्यामुळे या प्रकारच्या गोष्टींना आता तुम्हाला माहिती आहे खूप मोठं उद्धान आलेलं आहे की रिजेक्ट होईल का फॉर्म. आणि हा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा आहे कारण की आकडे असे पुढे येत आहेत की बघा की जवळपास 20 ते 60 लाख जे आहे लाभार्थी जे आहेत या लाडकी बहीण योजनेच्या या लाभापासून वंचित राहतील. मग एक्झॅक्टली बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो ना की मी तर नाही ना, मग सर मला तर नाही अडचण येणार ना काही. पण याच्याही पूर्वी मला एक गोष्ट खूप महत्त्वाची वाटते आहे की आदितीताई तटकरे किंवा सरकारची जी बाजू आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कंप्लेन बेस्ड जे आहे छाननी करणार, म्हणजे तक्रार आली तर आम्ही छाननी करणार, सरसकट आम्ही करणार नाही. जर तक्रार आली आणि छाननी केली तर मग मला सांगा, हे जे काही न्यूज माध्यमांमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या पेपरमध्ये दाखवलं होतं की वेगवेगळ्या माध्यमांमध्ये असे न्यूज येत आहेत आणि ते संपूर्ण तुमच्यापर्यंत पण ते आलेले असतील ऑब्व्हियसली. 20 ते 60, आता हे तक्रार बेसवर तर ऑब्व्हियसली एवढा मोठा नंबर वाढणार नाही. मग या प्रकारची जी काही एवढा जो नंबर वाढतो आहे तर कंप्लेन बेस्ड म्हणजे नेमकं काय, मग की समजा उदाहरणासाठी एका व्यक्तीची कंप्लेन आली तेवढ्याचाच फॉर्म फक्त चेक होणार का, हे आजपर्यंत पण क्लिअर नाही, हे तुम्हाला मी सांगत आहे. त्यानंतर बघा की कंप्लेन आली म्हणजे मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी कळतील की कंप्लेन बेस्ड तक्रार म्हणजे नेमकं काय चाललं आहे. त्यानंतर बघा, कंप्लेन बेस्ड तक्रार म्हणजे की एका लाभार्थीची तक्रार आली आणि चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला म्हणजे संपूर्ण गावाचीच जी आहे छाननी होणार का किंवा संपूर्ण जिल्ह्याची छाननी होणार का, यावर पण चांगली असं म्हणावी तशी क्लॅरिटी नाही. त्यानंतर कंप्लेन बेस्ड तक्रार म्हणजे जे काही आपला जो काही डेटा आहे ॲपला, म्हणजे नारी शक्ती ॲप, नारी शक्ती दूत ॲप किंवा वेबसाईट लाडकी बहीण योजनेची वेबसाईट, दोन्ही पण सध्या तुर्तास बंद आहेत. तर यावरची कंप्लेंट बेस मग आता इथे हे तर बंद आहे, मग इथे पण काय आहे, इथे कंप्लेंट बेस काय राहणार आहे का, या संपूर्ण जेवढा या सर्व्हरला जेवढा काही डेटा आहे त्याची फेड म्हणजे परत जे आहे पडताळणी होणार आहे का, तर या गोष्टी सध्या तरी मला असं वाटतं यावर क्लॅरिटी नाही. त्यामुळे कंप्लेंट बेसच्या नावाखाली किंवा कंप्लेंट बेस्ड तक्रार जी आहे याच्या नावाखाली जर समजा दुर्दैवाने जर का असा आकडा मोठा वाढला तर ते खरंच लाडक्या बहिणींसाठी एक चांगली न्यूज ठरणार नाही. त्यामुळे यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये खास करून मी असं म्हणेल की बघा, डबल स्कीम जर कोणी लाभार्थी जर का लाभ घेत असेल, खास करून PM किसान असो किंवा नमो शेतकरी सन्मान महासन्मान योजना असो, तर या योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल तर त्यांना या लाभापासून वंचित ठेवण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही म्हणजे त्याला आपण म्हणूयात की सेन्स बनणार नाही, कारण की त्यांना लाभापासून वंचित ठेवायला नाही पाहिजे. आता ऑब्व्हियसली याच्यावर कोणी काही म्हणलं पण नाही, म्हणजे गव्हर्नमेंट पण याच्यावर काही ॲक्शन घेईल म्हणून वाटत नाही, पण घ्यायला पण नाही पाहिजे, कारण की अशा प्रकारचं हमीपत्रामध्ये नाही पण. त्यानंतर जुनी चारचाकी आहे आणि जुनी चारचाकी म्हणजे इतकी जुनी आहे की ती आता चालत पण नाही, पडून आहे नुसती फक्त. तर अशा गाड्यांचं काय करायचं आहे, अशामुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ नाही हे व्हायला पाहिजे, वंचित राहायला पाहिजे. दुसरा मुद्दा बऱ्याचशा लोकांनी विचारलेला आहे की जर भंगारमध्येच जर गाडी विकली असेल चारचाकी, आम्ही खूप वर्षापूर्वी इतकी खराब झाली होती की तिला 50,000 रुपये पण तिचे ॲक्च्युअल व्हॅल्युएशन राहिलं नव्हतं, मग आम्ही तिला भंगारमध्ये विकून टाकलं, मग त्यावेळेस तर आम्हाला या लाडकी बहीण योजनेचा जे आहे लाभापासून वंचित तर नाही होणार ना, आमचा फॉर्म तर रिजेक्ट होणार नाही ना, हा एक मुद्दा जो आहे याच्यावर पण विचार व्हायला पाहिजे. आणि उत्पन्नाचे जे लेवल आहे 2.5 लाखापर्यंत, पण आता या उत्पन्नामध्ये पण एक मजेशीर बाब अशी आहे की हे उत्पन्न हे संपूर्ण एका व्यक्तीचं नाही आहे, संपूर्ण कुटुंबाचं. आणि आत्ताच्या या महागाईमध्ये, आत्ताच्या या कालखंडामध्ये 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न एखाद्या कुटुंबाचं असेल तर ते काही खूप मोठी बाब नाही. आपण एक उदाहरण म्हणून पाहू शकतो, दिल्लीमध्ये पण एक महिला सन्मान योजना आहे, त्या अंतर्गत पण जे आहे महिलांना जे आहे जे काही आहे मंथली लाभ दिला जातो. तर आता त्यांनी जर ऑब्व्हियसली त्याच्यात त्या रकमेमध्ये वाढ पण केलेली, पण ती जे वार्षिक उत्पन्न जे आहे 3 लाख पकडलं जातं, आपल्या इकडे 2.5 लाख पकडलं जातं. तर याच्यामध्ये पण जास्त स्ट्रिक्ट होऊन जे आहे याच्यामध्ये पण फॉर्म बाहेर पडता जास्त कामा नये किंवा पडू नाही. आणि दुसरा मुद्दा, जर भंगारमध्ये जर का एखादी गाडी विकली असेल, खूपच जुनी झाली असेल, तर या दोन गोष्टीवर तर खास करून विचार व्हावा. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, समजा उदाहरणासाठी हमीपत्रामध्ये लिहिलेलं आहे की चारचाकी जर असेल तर लाभ आम्ही देणार नाही, तर ठीक आहे ना, चारचाकी असेल पण चारचाकी कशी आहे यावर पण जे आहे विचार केला जावा, कारण की हे जसं लिहिलेलं आहे गव्हर्नमेंटनं त्यानुसार गव्हर्नमेंट तो ऑब्व्हियसली ॲक्शन घेणार आहे. आणि उत्पन्नाचं जे आहे जास्त स्ट्रिक्ट नसायला पाहिजे, कारण की बाकी ठिकाणी जर आपण पाहिलं दिल्लीमध्ये वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं हे 3 लाख मर्यादा ठेवलेली आहे. आणि असं नाही आहे की फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये जी योजना चालू आहे, बाकी पण राज्यामध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आहे, त्याच्यानंतर दिल्लीमध्ये आहे, त्याच्यानंतर झारखंडमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, बऱ्याचशा राज्यामध्ये आहे आणि इथून पुढे आणखी पण बऱ्याचशा राज्यामध्ये येईल. त्यामुळे या गोष्टींवर खास करून म्हणजे बघा चारचाकीचं स्वरूप काय याच्यावर विचार आणि यावर पण जास्त स्ट्रिक्ट होऊन जास्त फॉर्म गहाळ होऊ नये, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या आता या पैशाची म्हणजे जे काही त्यांना 2 पैसे या सरकाराद्वारे, कारण सरकार चांगलं काम करत आहे, त्यांना 4 पैसे देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी खरंच याबद्दल सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लाडक्या बहिणी की ज्यावर या छोटूसा काहीतरी व्यवसाय करून पाहणार किंवा त्यांचं स्वप्न आहे की आता मला छोटूसा एक व्यवसाय चालू करायचा आहे, तर अशा लाडक्या बहिणींना जे आहे स्ट्रिक्टली जास्त म्हणजे कंप्लेंट बेसच्या या टायटलच्या अंडरमध्ये त्यांना लाभापासून वंचित ठेवल्या जाऊ नये. जितकं शक्य होईल तितकं त्याच्यामध्ये आणखी एक त्याला आपण म्हणूयात रॅशनल थिंकिंग आणून त्यांना जास्तीत जास्त, खरं तर आपण एवढे मोठे नाही की आपण सांगायला पाहिजे, परंतु लाडक्या बहिणींसाठी मी खास करून सांगतो आहे की तुम्हाला जास्त काळजी करू नका. पण मात्र हमीपत्रानुसार तर मला नाही वाटत की कुणाला सुटका भेटेल, पण तरी पण हे डबल स्कीमचं वगैरे आता हे तर तात्पुरती मी तर असं म्हणेन अफवाच आहे, जोपर्यंत होत नाही याच्यावर तोपर्यंत काय म्हणता येणार नाही, पण नाही व्हायला पाहिजे. क्लिअर. डबल स्कीमचा लाभाचा असं कुठल्या हमीपत्रामध्ये मेन्शन नाही. हे चारचाकीच्या बाबतीत पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये ज्याचे स्वरूप काय गाडीचं हे डिसाईड होणं अत्यंत गरजेचं आहे. असं नाही की चारचाकी नावावर होती त्याच्या एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या माता भगिनीच्या घरातल्या कुठल्या तरी कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर आणि मग चला चारचाकी आहे म्हणून त्याला आउट करा, पण ती चारचाकी भंगारमध्ये विकली होती का, चारचाकी जुनी खटारी झाली आहे का, असं पण पाहणं गरजेचं आहे. आणि बरेचसे तुम्हाला हे पण माहीत असेल की निवडणुकीच्या पूर्वी फॉर्मची पाहिजे तशी छाननी नाही झाली, पण ही काय लाडक्या बहिणीची चुकी नव्हती ना, बरोबर. तर लाडक्या बहिणीच्या आता परत लाभापासून वंचित राहतात, तर त्यांनी जे छोटेसे स्वप्न पाहिलेले आहेत की याच्यापासून त्यांना 2 पैसे मिळतील, याच्यापासून छोटासा व्यवसाय चालू करतील, तर तसं ज्या यावर ऑब्व्हियसली चांगला निर्णय घेतला जाईल. राहिला मुद्दा संजय गांधी निराधार योजना, याबद्दल तर जसं की तुम्हाला माहीत आहे की पूर्वी हमीपत्रामध्ये पण लिहिलं होतं की जर 1500 किंवा त्यापेक्षा अधिक तुम्ही कुठल्याही सरकारी योजनेचा जर लाभ घेत असाल तर त्यापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाऊ शकतं, खास करून लाडकी बहीण योजनेपासून. तर संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत मिळतात. पण याच्यामध्ये पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जवळपास 25 लाख जवळपास लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे. परंतु यामध्ये एक गोष्ट मला महत्त्वाची वाटते, कारण की संजय गांधी निराधार योजना, निराधार म्हणजे ज्याला कुठला आधार नाही, परंतु एक महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाभार्थी येतात, त्याच्यामध्ये पण थोडंसं जे आहे विचार केला जाऊ शकतो, परंतु एवढा नंबर वाढणार नाही, त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणीनं जास्त काळजी करायची गरज नाही. 60 लाखापर्यंत जाईन असं काय होणार नाही, डायरेक्ट 1,90,000 वर जाईन, पार म्हणजे 2 कोटी 46चा नंबर पार तुमचा 1 कोटी 90पर्यंत येईल असं वाटत नाही आणि तुर्तास तसं घडायला पण नाही पाहिजे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मला हे सांगायचं आहे की कंप्लेंट बेसच्या या टायटलच्या अंडरमध्ये जे आहे सरसकट जे आहे छाननी होऊ नये. जसं सरकाराचा पण काय स्टँड आहे की सरसकट छाननी आम्ही करणार नाही, मग तो स्टँड जो आहे फॉलो केला जावा आणि त्या पद्धतीने जे आहे ऑब्वियसली सरकार फॉलो करणार, त्यात काय डाऊट नाही, परंतु रिजेक्ट जास्त होऊ नये, कारण की याबद्दल बऱ्याचशा लाडक्या बहिणींना काळजी आहे. आणि खास करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी हे पण सांगतो, जरी समजा काही या पद्धतीचे जे काही स्ट्रिक्ट जे काही रिजेक्ट झाले वगैरे किंवा लाभापासून काही चुकीच्या जे काही लाभार्थी जे आहेत, तुम्हाला वाटत असेल की माझा फॉर्म रिजेक्ट होईल का, मला असं वाटतं की पुढचे 1-2 जे टप्पे आहेत म्हणजे 2 इन्स्टॉलमेंट तरी ॲटलिस्ट अडचण येणार नाही, परंतु त्याच्यानंतर कदाचित म्हणजे एप्रिलपासून म्हणा वगैरे वगैरे त्यावेळेसपासून जरा डेटा सिंक होईल आणि त्यानंतर मग कदाचित जे आहे जे काही लाडक्या बहिणी आहेत ज्या खास करून चुकीच्या जे आहे लाडक्या बहिणी म्हणजे ज्यांचं हमीपत्रानुसार जे आहे माहिती चुकीची दिलेली आहे अशा लाडक्या बहिणी कदाचित जे आहे या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. परंतु ज्या लाडक्या बहिणी मी हमीपत्र आता एकदा 1-2 दिवसामध्ये तुम्हाला असा व्हिडिओ सांगतो आणि त्यावर संपूर्ण कंडिशन तुम्हाला व्यवस्थित वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम नको त्याच्याबद्दल. पण एक लक्षात ठेवा, एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की यामुळे कोणी घाईगडबडून किंवा अजिबात जास्त गोंधळून जायची गरज नाही की मी पण लाभापासून वंचित होईल का. सरकारचा यावर म्हणजे गव्हर्नमेंटचा स्टँड आहे की आम्ही सरसकट जे आहे छाननी करणार नाही. फक्त मुद्दा हाच होता की एवढा मोठा नंबर वाढता कामा नये, एवढा नंबर वाढतोय म्हणजे मग खूप मोठा झाला बघा, हा नंबर म्हणजे प्रचंड मोठा आहे, 20 लाख 60 लाख, कारण त्यापासून बऱ्याचशा माता भगिनी ज्या आहेत की जसं मी सांगितलं तुम्हाला फोर व्हीलर वगैरे वगैरे या गोष्टीमुळे पण त्या दूर राहतील, असं होऊ नये हीच जी आहे या व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. तुर्तास लक्षात ठेवा, जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.